नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जूनचा सुद्धा हप्ता आता शासनाकडून वितरित झालेला आहे. पण काही महिला पात्र असून सर्व अटी नियमांमध्ये बसत असून सुद्धा त्यांना मेचा, जूनचा किंवा जूनचा हप्ता हा मिळालेला नाही, त्यांचे हप्ते आता रखडले गेले आहेत. तर अशांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यांना पात्र असून देखील हप्ता मिळालेला नाही त्यांनी काय करायचं, म्हणजेच त्यांचे नेमके हप्ते चालू होतील व पुन्हा लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर तक्रार कुठून नोंदवायची, तक्रार फॉर्म ऑनलाईन कसा नोंदवायचा याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही तुमचे रखडलेले हप्ते असतील, लाडक्या बहिणीचे पैसे मिळत नसतील तर ते पुन्हा मिळायला सुरुवात होईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन करून आता मी इथे लिंक दाखवतोय, ती लिंक आपल्याला टाकायची आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ही माझी लाडकी बहीण योजनेची ही जी वेबसाईट आहे, ही टाईप ही लिंक इथे टाईप करायची आहे आणि सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर माझी लाडकी बहीण योजनेची ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. आता या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे आणि कमेंटमध्ये पिनसुद्धा केलेली आहे. त्याच्यावर जरी डायरेक्ट तुम्ही क्लिक केलं तरी तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. बघा, मोबाईलमध्ये सुद्धा ओपन केल्यानंतर डेस्कटॉपमध्ये ज्या पद्धतीचा व्ह्यू आहे त्या पद्धतीचा दिसेल, नाहीतर या तीन बटनवर क्लिक करून आपण इथून डेस्कटॉप साईट सिलेक्ट करू शकतो. या डेस्कटॉप साईटवर क्लिक केल्यानंतर लॅपटॉपमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला स्क्रीन दिसते ती स्क्रीन इथे दिसेल. आता सर्वप्रथम बघा, या वेबसाईटच्या एकदम वर लोगोच्या वर वर हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. जर आपले हप्ते बंद झाले असतील, आपल्याला पाठीमागचे एक दोन हप्ते आले नसतील तर या एकशे एक्क्याऐंशी टोल फ्री नंबरवर आपल्याला फोन करायचा आहे आणि फोन करून आपली तक्रार तिथे नोंदवायची आहे की तुम्ही पात्र आहात, तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये बसता तरी पण तुम्हाला इथे हप्ते मिळले नाहीत किंवा हप्ते मिळायचे बंद झालेत. अशा प्रकारे डिटेल माहिती, आधार क्रमांक वगैरे त्यांना आपली माहिती द्यायची आहे, आपली तक्रार नोंदवायची आहे. हे झालं पहिलं काम. आता त्यानंतर दुसरं काम बघा, इथे अर्जदार लॉग इन इथे एक ऑप्शन आहे, मी ते हायलाईट करतो. या अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटचं लॉग इन पेज ओपन झालेलं दिसेल. इथे आपला मोबाईल नंबर, पासवर्ड, म्हणजे आपण लॉग इन करण्यासाठी आपला मोबाईल नंबर, पासवर्ड टाकायचा आहे, त्याखाली दिलेला कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कधी कधी लॉग इन करताना अडचण येते तर दोन तीन वेळा पेज रिफ्रेश करून तुम्ही लॉग इन करा, तुमचं तिथे लॉग इन होऊन जाईल. लॉग इन सक्सेसफुल झाल्यानंतर वेबसाईटचा अशा प्रकारचा आपल्यासमोर पेज ओपन झालेले दिसेल आणि वर योजना, यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल, योजनेची माहिती, लॉग आउट आणि तक्रार असे भरपूर सारे ऑप्शन आपल्याला इथे पाहायला मिळतील. यामधून आपल्याला तक्रार या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
तक्रार या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याच्यापूर्वी जर तुम्ही तक्रारी केल्या असतील तर अशा प्रकारे खाली एक टेबल येईल आणि त्यामध्ये तक्रार आणि त्याच्या स्टेटस येतील. आता तुम्हाला नवीन तक्रार करायची आहे तर इथे मी हायलाईट करतोय ॲड ग्रीव्हियन्स असं एक बटन दिसतं, या बटनवर आपल्याला इथून क्लिक करायचं आहे. ॲड ग्रीव्हियन्स या बटनवर क्लिक केल्यानंतर या वेबसाईटवर आपल्याला तक्रार फॉर्म ओपन झालेला दिसेल. तक्रार प्रकार आणि तक्रार श्रेणी असे दोन इथे आपल्याला बॉक्स दिसत आहेत. सर्वप्रथम तक्रार प्रकार या इनपुट बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आणि त्यातून शेवटचाच ऑप्शन म्हणजेच कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन हाच ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, अन्यथा आपल्याला इथे एरर आलेला दिसेल. तो वर इथे कोपऱ्यात माझ्यासमोर आलेला आहे. आणि त्यानंतर तक्रार श्रेणी या इनपुट बॉक्सवर क्लिक करून आपल्याला सर्वात शेवटचाच म्हणजे अदर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हे दोन ऑप्शन सिलेक्ट झाल्यानंतर आपल्यासमोर फॉर्म भरण्यासाठीच्या बाकीच्या फील्डसुद्धा खाली आलेला दिसेल. ह्याच्यामध्ये अर्ज क्रमांक, नाव, पत्ता, जिल्हा, तालुका, गाव, मतदारसंघ, महानगरपालिका आणि पिनकोड अशा सर्व गोष्टी आपल्याला सर्वप्रथम इथे टाकून घ्यायच्या आहेत. या गोष्टी टाकल्यानंतर सर्वात शेवटी वर्णन करा असा एक इनपुट बॉक्स दिसतोय. या वर्णन करामध्ये आपल्याला आपलं जी तक्रार आहे त्याचं वर्णन करायचं आहे की माझे नाव असे असे आहे, मी राहणार या गावचा आहे, माझा आधार नंबर आहे व सर्व अटी शर्ती नियमांमध्ये बसूनसुद्धा मला जून किंवा मे महिन्याचा हप्ता आलेला नाही. अशा प्रकारची तक्रार इथे करायचं आहे आणि कृपया माझ्या तक्रारीची दखल घ्यावी व तक्रार सॉल्व्ह करून मला माझे हप्ते चालू करावेत, अशा प्रकारचे इथे वर्णन करून आपल्याला व्यवस्थित लिहायचं आहे. हे लिहून झाल्यानंतर कागदपत्राचे जर काही तुम्हाला अपलोड करायचे असतील तर इथे अपलोड या बटनवर क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपलोड करा. खाली दिलेला कॅप्चा व्यवस्थित बघून कॅप्चा या रकान्यात टाकायचा आहे आणि सर्वात शेवटी सबमिट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा एक पॉपअप आलेला दिसेल. ह्याच्यावर सुद्धा सबमिटचं बटन जे दिसतंय त्या सबमिट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तक्रार सूचीचं पेज आपल्यासमोर आलेलं दिसेल. आत्ता आपण सबमिट केलेली तक्रार दिसेल आणि त्याचं स्टेटस इन रिव्ह्यू आहे. त्या तक्रारचे स्टेटस आपण रेग्युलरली बघायचं आहे. जेव्हा ते रिझॉल्व्ड होईल म्हणजेच ते सॉल्व्ह होईल, रिझॉल्व्ह म्हणजे सॉल्व्ह होणे, आणि ते सॉल्व्ह जेव्हा होईल तेव्हा तुमचे हप्ते पूर्ववत होतील. म्हणजेच अशा पद्धतीने वेबसाईटवर येऊन दोन पद्धतीने तुम्ही आपली तक्रार नोंदवायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे थकीत झालेले हप्ते हे पुन्हा मिळण्यास मदत होईल. आणि एकदा का इथे तुम्ही नोंदवलेली तक्रार रिझॉल्व्ड असं स्टेटस त्याचं आलं तर तुमचे हप्ते पुन्हा पूर्ववत चालू होतील आणि तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला लाडक्या बहिणीचे चालू होतील. तर अशा पद्धतीने जर तुमचे हप्तेसुद्धा थकले असतील, तुम्हाला लाडक्या बहिणीचे हप्ते पैसे मिळत नसतील तर अशा प्रकारे तुम्ही तक्रार करू शकता व पुन्हा हप्ते स्वतःचे चालू करू शकता. तर ही घेतलेली माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.